नमस्कार फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आप स्वागत आहे तुमचं आपल्या छानशा मिनी व्लॉगमध्ये. आणि ते बघताय तुम्ही, आदूचं हे पझल सॉल्व करायचं चालू होतं. येत नाही पण चालू होतं काहीतरी आपला कुटाणा करत होता तो. त्याचं काय ना जमलं नाही तरी पण तो काहीतरी करतच असतो. आणि थोडंसं काहीतरी काम करायला घ्या म्हटलं, ब्लाऊज शिवायला घेतलं होतं, तर आदून ह्या सगळा पसारा पांगून दिला होता. तर बघताय तुम्ही, अशा ब्लाऊजचा स्लीव्ज डिझाईन बनवल्या आहे. तर इकडं बघताय तुम्ही, त्या बनवून रेडी झालेल्या आहे. आणि त्यानंतर मी स्वयंपाक केला, छान अशी पालक पनीरची भाजी बनवली होती आज. त्यानंतर शूट नाही केलं, पण त्यानंतर हे आदूला खायला दिलं. तर त्याने पनीर पनीर निवडून खाल्लं आणि मग नंतर चपाती भाजी त्याला खायचं जीवावर आलं होतं. तर असं चालू होतं त्याचं, हळूहळू हळूहळू जेवत होता तो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन छानशा मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक.